काय हो, किती पसारा करून ठेवलाय, नुसते कपडे फेकून ठेवले तिथं. का हो, नुसत्या कपड्यांच्या घड्याही करता येत नाही का तुम्हाला?
पाणी घे. चिडचिड करून दमली असेल ना तू, घे पाणी घे. पाणी घे.
आणा, आता कशाला करताय घडी?
अगं तुझं रागवणं अगदी बरोबर आहे, पण तू तर मला नुसती रागवते. आई असते तर मारलं असतं मला.
तुमचं पण ना.
अगं तू आता आली ना, आणि आले आले असं कोणी चिडचिड करतं का? तू माहेरी गेली तर मला छान तिथल्या माहेरीच्या गोष्टी सांग, तिथे तू काय धमाल केली ते सांग, कुठे कुठे फिरली, काय काय खाल्लं ते सर्व सांग ना. आले आले लगेच चिडचिड करते तू. थांब, मी आपल्या दोघांसाठी मस्त छान कॉफी बनवतो, मस्त कॉफी पिऊया आणि गप्पा मारूया. दे चालेल.
नाही नाही, थांबा मी पण.
अगं थांब ग, घे पटकन.
अहो, माझं भाग्य तुम्ही मला मिळाले.
आणि मला कुठलाही उपास न करता तू मिळाली, देत आली. आपण आहे ना असंच छान असंच खेळत आयुष्य जगायचं, कारण की यालाच तर प्रेम म्हणतात ना, थोडं भांडण थोडं प्रेम. नवरा म्हणून नाही तर एक मित्र होऊन बघा तुमच्या बायकोचे, मग बघा आयुष्य किती सुंदर होईल.